जुन्या गोष्टींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे चौऱ्याण्णव. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. ईश्वर देव हे सर्व काही सांगून जातात की नेहमी कष्ट करा, आईवडिलांची सेवा करा, प्रेमाने वागा, सर्वांशी गोड गुलाबीने वागा. व्यवहार हा असतो, कामधाम हे असतं, सर्वांशी मिळून मिसळून वागा. हे पूर्वीपासूनच सर्व साधू संत सांगत आले आणि प्रत्येकाचं एक ध्येय असतं, ते ते ध्येय त्यांनी जपून ठेवावं. याचप्रमाणे शिवबाबा यांची महंती सांगणारी प्रत्येक जण हे गोष्टी करतात आणि त्यांचं अनुकरणही करावे लागते.